मित्रांनो, पाटगावमध्ये एंट्री केल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला दिसतं ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि इथून तुम्हाला आत जायचं आहे. अगदी हुबेहूब जे रेखीव पुतळा आहे आणि बरोबर मागच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आपल्याला पाहायला मिळतो. नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहायला आलेलो आहे पाटगाव आणि पाटगावमध्ये असलेला मौनी महाराजांचा जो मठ आहे तो मठ आपण आज पाहायला आलो. माझ्यासोबत आहेत श्रद्धा मॅडम, त्या तिथं उभा राहिलेले आहेत आणि आपण फिरतोय पाटगावचा मौनी महाराजांचा मठ. पाटगाव हे कोल्हापूरपासून साधारणतः नव्वद किलोमीटर अंतरावर असलेलं गाव आहे. तुम्ही गारगोटीला येता, गारगोटीवरून कडगाव आणि कडगावच्या पुढे पाटगाव. अगदी जंगलात वसलेलं गाव, खूप सुंदर गाव आहे. पाटगावला सध्या नवीन ओळख झालेली आहे ती म्हणजे मधाचं गाव पाटगाव आणि याची इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. माझ्यासोबत कनेक्टेड राहा. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant.
Madhache gaon पाटगाव हे गेले वर्षभरात खूप फेमस झालेलं आहे. तर जिल्हा नियोजन समिती कोल्हापूर आणि महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ यांच्या अभिनव उपक्रम आहे की इथं मधुमक्षिका पालन केलं जातं. बरेच लोक इथले मधुमक्षिका पालनाच्या पेट्या जंगलात साठवून त्याच्यापासून मध कलेक्ट करतात आणि तो मध इथं पाटगावमध्ये तुम्हाला विकत मिळतो. तर अवश्य आल्यानंतर एकदा मधाची चव चाखून बघा, खूपच सुंदर आणि अप्रतिम आणि नैसर्गिक मध आपल्याला इथं पाहायला मिळतो. तर इथं आठवणीनं आल्यानंतर मधाची एक छोटीशी बॉटल तरी नक्कीच घेऊन जा. मित्रांनो, आपण आलोय पाटगावमध्ये आणि पाटगावमध्ये मौनी महाराजांची जी समाधी आहे ती समाधी आपण पाहणार आहे. परंतु त्याच्या आधी आजूबाजूचा परिसर फिरवून घेऊ, कारण की आजूबाजूचा परिसर जो आहे हा पूर्णतः दगडी बांधकामात बांधलेला आहे. लाईट कमी होईल त्याच्या आधी बाहेरचं बघून घेऊ, नंतर आत जाऊ. इथे एक बोर्ड आहे आणि इथं आम्ही फोटो काढणार आहेत आठवणीनं. I love Patgaon Madhache gaon. एक शिवकालीन महाराष्ट्रीय सत्पुरुष म्हणजे मौनी महाराज. पाटगाव येथे आल्यानंतर धर्ममार्तंडांच्या छळाला कंटाळून त्यांनी मौनव्रत धारण केले, त्यामुळे त्यांना मौनी हे नाव मिळाले. ते उत्तूर तालुका आजरा या गावावरून आले इतकीच माहिती आपल्याला पाहायला मिळते. ते कथाकीर्तनाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना उपदेश करत. त्यांची तुकाराम व रामदास यांच्याशी ओळख होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण स्वारीवर जाण्यापूर्वी सोळाशे शहात्तरमध्ये त्यांची पहिल्यांदा भेट घेतली होती. शिवाजी महाराजांनी रायगडावर भरवलेल्या एका संत परिषदेत देखील ते उपस्थित होते. इत्यादी प्रकारची माहिती त्यांच्याबद्दल आपल्याला मिळते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मौनी मठास दर साल एक हजार माणसांना पुरेल एवढा शिधा देण्याची व्यवस्था केली होती. तसेच मठातील पुराणिक, हरदास इत्यादींसाठी दर साल अठरा होनांची तरतूदही केली होती. यासंबंधीच्या अनेक सनदा देखील आज उपलब्ध आहेत. शिवदिग्विजय या बखरीत मौनी महाराजांचा उल्लेख आढळतो.
मित्रांनो, आपण आलेलो आहे पाटगावच्या मठाच्या आतमध्ये. तर आतमध्ये इथं वाड्याचं बांधकाम आहे आणि हे संपूर्ण बांधकाम ट्रस्ट मी गाईज लाकडात आहे आणि त्या काळाचे लाकडाचे ओंडके आहेत. इमॅजिन करा, इतके मोठे ओंडके आणि इतकी मोठी लाकडं, म्हणजे त्यावेळेस झाडांची ॲव्हरेज हाईट किती असेल. खूप सुंदर प्रकारचे लाकडं कोरीव काम केलेलं आहे आणि खूपच अप्रतिम आहे. इथे एक शॉर्टमध्ये माहिती लिहिलेली आहे. श्री मौनी महाराज व शिवरायांची भेट सन सोळाशे शहात्तर. शिवाजी महाराजांचे प्रत्येक महत्त्वाचे प्रसंगाचे वर्णन असलेल्या एक्क्याण्णव कलमी बखरीत संपूर्ण शहात्तराव्या कलमात कर्नाटकच्या यशस्वी स्वारीवर जाताना ते पाटगाव येथील सत्पुरुष श्री मौनी महाराज यांचे आशीर्वाद घेण्यास गेले व त्याचे सविस्तर वर्णन आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस कर्नाटकात सोळाशे शहात्तरमध्ये दक्षिण दिग्विजयासाठी मोहिमेसाठी गेले होते, त्यावेळेस ते पाटगाव या ठिकाणी आले. पाटगावला मौनी महाराजांचं त्यांनी दर्शन घेतलं आणि तिथून छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणेकडे गेले. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, सह्याद्रीचा हा शेवटचा भाग होता जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराज आले आणि इथं दर्शन घेऊन ते परत दक्षिणेकडे उतरले. तर हा पावन परिसर आहे ना, आपण पूर्ण पाहायचा आहे. याचा इतिहास भूगोल मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आद्य छत्रपतींच्या पश्चात म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पश्चात छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई यांनी देखील मौनी बाबांच्या मठास यथायोग्य परामर्श घेतला. मौनी महाराजांचा बहुतेक सर्व कोकणपट्टीत संचार होई. ते कसलाही भेदभाव पाळत नसत. ते हयात असताना लांब लांबचे लोक त्यांच्या दर्शनास येत. मित्रांनो, हे जे मंदिर आहे या मंदिराच्या बाजूनं जर तुम्ही पाहिला तर वरती पट्टिका आहे आणि त्या पट्टिकेवर आहेत ना रामायण, महाभारत, युद्धप्रसंग किंवा डोली नेत्याला हे सगळ्या शिल्प आहे तिथं. इथं तुम्हाला इतकी अप्रतिम शिल्प पाहायला मिळतील. पण शिल्पशास्त्रात थोडीशी बेसिक माहिती असेल तर तुम्हाला नक्कीच आवडतील, कारण की या शिल्पात बरेच अर्थ लपलेले आहेत. यातलं उदाहरणार्थ जर माहीत पाहायचं म्हणलं तर तुम्हाला मी इथं दाखवतो. इथं पहा, उंट दिसतोय, हत्ती दिसतोय, हत्तीवर ध्वज घेऊन बसलेला माणूस दिसतोय. त्याच्यानंतर सेकंड जे दिसतंय ते तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर घोडे आहेत आणि रथ आहे. त्याच्यानंतर इथं दोन देवी दिसतात, एकाच्या हातात पोटले आणि एकीच्या हातात चंद्र आहे.
ठीक आहे. धनुष्यबाण दिसतोय असुराला मारलेला. इथं राजा दिसतोय ज्या राजानं नेलेलं आहे. इथं तुम्हाला एक अजब शिल्प दिसतं, गाढव आहे आणि गद्यगड जशी कन्सेप्ट आहे तशी दिसते ती, ती देखील पाहायला मिळते. त्याच्यानंतर वरच्या बाजूला मग काही मोजलेली शिल्प आहेत. इथं एक शापवाणी, गद्यगडचा भाग आहे हा, आणि ती शापवाणी तुम्हाला अगदी प्रत्यक्ष व्यवस्थित पाहायला मिळते. अप्रतिम आहे ते शिल्प, म्हणजे खरंच वेळ काढून पाहण्यासारखे आहेत. कारण की काय होतं, युजली आपण हां बांधकाम खूप चांगलं आहे, मस्त आहे असं बघून जातो, तर तसं नाही. त्या शिल्पाचे अर्थ असतात, त्याला मतितार्थ असतात. प्रत्येक दगड तुमच्याशी बोलतो, बऱ्याच वेळा बोललो तर तशी ही शिल्प खूप पाहण्यासारखी आहेत. व्याल शिल्प देखील आहे. व्यालाने तोंडात एक हत्ती पकडला आहे, शेपटीत एक हत्ती आहे, दोन खाली तीन आहेत आणि एका पायात एक आहे. ही चार आणि ती दोन, सहा हत्ती पकडल्यात व्यालाने. आणि इथं बजरंग बलीचं शिल्प आहे. आपण आता बाहेर पडतोय आणि परत मंदिरात आत प्रवेश करणार आहे. किती मोठं आहे ना, खूप सुंदर आहे.
खूपच. खूप छान.
हे जे होतं हे मंदिर जे होतं ते मंदिर पूर्वीचं बांध बांधकाम होतं. मंदिराच्या नंतरचा भाग हा आहे आणि हा नगारखाना आणि ही कमान वगैरे ही नंतर बांधली गेली. हे जे बांधकाम बांधलं गेलं हे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आले होते सोळाशे शहात्तरमध्ये. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाला गेले, अठरा महिने जवळजवळ बाहेर होते. त्याच्यानंतर परत इथं आले, त्यावेळेस समाधी घेतली होती महाराजांनी. समाधी घेतल्यानंतर ते बांधकाम वगैरे डागडुजी गेली, महाराज इथून निघून गेले. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठिंब्याने एक गृहस्थ होते तुरुतगिरी म्हणून, जे इथलेच होते, पीठातले होते, ते पीठाधिपती झाले आणि त्यांनी हे सगळं बांधकाम बांधून घेतलं. हे साधारणतः सतराशे अठ्ठावीसच्या दरम्यान हे बांधकाम बांधलेलं आहे. म्हणजे हा बाहेरचा भाग आहे, हा नंतर डेव्हलप केला आहे. आतला भाग आहे तो पूर्वीचा होता.
हं.
आणि बाहेरच्या भागाबरोबर तो तिकडचं जे म्हणजे कमान आहे ती आणि हा नगारखाना हा त्यांनी बांधून घेतला आहे.
हं.
जर या नगारखान्यात तुम्ही आला तर तुम्हाला लक्षात येईल की खूप थंड वातावरण आहे, म्हणजे व्यवस्थित गार वाटतं एकदम, खूप अमेझिंग प्लेस आहे.
हो. खूप थंड आहे. खूपच.
आणि त्या वेणारीकर सरकारांच्या घराण्यातले फोटो किंवा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे फोटो वगैरे इथं आपल्याला पाहायला मिळतात.
शाहू महाराजांनी.
आपण आता बघूया.
हो.
वा, बघा ना, हे खांब किती मजबूत आहेत आणि किती मोठे आहेत.
तरी सर साधारण त्याला किती वर्ष झाले असतील?
आणि अरे बापरे, सतराशे अठराशे एकोणीसशे चारशे वर्षापूर्वीचे बांधकाम आहे आणि
चारशे वर्षापूर्वींचं लाकूड आहे.
आणि अजून तेवढंच मजबूत आहे. लाकडावरची जी कलाकुसर आहे ना, अप्रतिम आहे, अप्रतिम. म्हणजे मी सांगू नाही शकत. मला अगदी राजवडीचं मंदिर आठवलं कोकणातलं. इथून आत जायचं आहे आपण. इथं महाराजांच्या आयुष्यातले काही प्रसंग उरलेले आहेत. राजर्षी शाहू महाराजांचा राजाभिषेक सोहळा पण दाखवला आहे. हा, चला मॅम, आत येऊया. बापरे, इथं अंधार आहे, जरा अंधार आहे.
सरांच्या हाईटमुळे अंधार आहे हो.
हे बांधकाम जे आहे हे दगड आहेत पूर्ण आणि हा सिंगल स्टोन आहे. हा लॅटराईट नाही, बेसाल्ट आहे पूर्ण. तो खूप चांगल्या पद्धतीने कोरला आहे. इथे देखील तुम्ही जर पाहिला व्यवस्थित तर इथं शिल्प आहे, इथं नागशिल्प आहे, इथं हातात तलवार ढाल घेतलेलं शिल्प आहे, इथं मल्लयुद्धाचं शिल्प आहे. हे त्या काळी मल्लयुद्ध चालायचं त्याचं शिल्प आहे. इथं दोघं बसले, काही कळेना राव, काही बरीच शिल्प अशी कळत नाही आहेत, पण अमेझिंग आहेत, पाहण्यासारखे आहेत. आणि स्पेशली इथले जे पट्टिका आहेत त्या सर्व पट्टिकावर शिल्प पाहायला भेटतात. तिथं कूर्मा कूर्मा अवतार, मत्स्य अवतार, विष्णूचे अवतार आहेत जे आपल्याला पाहायला मिळतात. सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्यांनी पाटगाव इथे जिवंत समाधी घेतली असे मानतात. त्यानंतर संभाजी महाराजांच्या पाठिंब्याने तुरुतगिरी पीठाधिपती झाले आणि तुरुतगिरींनी मौनी महाराजांच्या समाधीच्या पुढील सभामंडप आणि नगरखाना इत्यादी इमारती बांधून घेतल्या. पाटगावच्या या व्हिडिओ किंवा पाटगावच्या या मौनी महाराजांच्या मठाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट आणि लाईक करून कळवा. तुमचे काही सजेशन्स असतील किंवा तुमच्या आजूबाजूचे काही प्लेसेस असतील की जी प्लेसेस तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायला प्रेक्षकांना आवडतील तर नक्की मला आठवणीनं मेसेज करा, मला कमेंट करा आणि कळवा. मी नक्की तुम्हाला भेट देईन, व्हिजिट करीन. तुमच्या आजूबाजूची प्लेसेस आपल्याला पाहायला मिळतील. थोडंसं एन्जॉय करू, पण जबाबदारीनं. कुठल्याही प्रकारचा कचरा आजूबाजूला करायचा नाही. आपलं पर्यटन स्थळ स्वच्छ ठेवायचं आहे. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant.